नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगावकरांचं बाप्पाकडे साकडं, दुपारची लोकल परत सुरू करा. अजित फाऊंडेशनच्या चिमुकल्यांचा देखावा ठरला तळेगावकरांच्या संघर्षाचा आवाज. तळेगाव पुणे दुपारच्या लोकल सेवेसाठी नागरिकांनी दीर्घकाळापासून लढा सुरू केला आहे. कोविडपूर्वी नियमित असलेली ही सेवा मागील पाच वर्षापासून बंद असल्याने चाकरमानी, व्यापारी, विद्यार्थी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यावरील वाहतूक कोंडी, टोल नाक्यावरील लांबच लांब रांगा आणि खाजगी वाहनांचा वाढता खर्च यामुळे तळेगाव पुणे प्रवास हा वेळखाऊ आणि खर्चिक ठरतो. या पार्श्वभूमीवर अजित फाउंडेशनच्या चिमुकल्यांनी गणेशोत्सवात रेल्वे स्टेशन आणि धावत्या लोकलचा आकर्षक देखावा साकारला आहे. बाप्पा, दुपारची लोकल परत द्या अशी भावपूर्ण हाक देत त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. हा देखावा केवळ सजावट नाही तर तळेगावकरांच्या सामूहिक संघर्षाचा आणि हक्काच्या मागणीचा आवाज आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.